किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीच्या मोहिमेला वेग कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड हा गड गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमणाच्या वादात अडकला होता अखेर कोर्टाच्या सूचनानुसार प्रशासनानं पुन्हा एकदा अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली आहे न्यायालयानं अतिक्रमण काढून घेण्यासाठी दिलेली मुदत संपताच किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीच्या मोहिमेला शनिवारी पहाटेपासून वेग आला यावेळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात चौदा अतिक्रमणे जमीन दोस्त करण्यात आली आहे यामध्ये स्थगिती आदेश नसलेल्या सात रहिवासी घरांच्या चार दुकानांच्या आणि इतर तीन अशा चौदा अतिक्रमणांचा समावेश असल्याची माहिती प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी दिली आहे विशाळगडावरील जी जे अतिक्रमण गड गड़क, गड किल्ल्यावरची अतिक्रमण एकतीस जू एकतीस मे पूर्वी काढण्याचे राज्य शासनाचे आदेश होते त्यानुसार ज्या अतिक्रम ज्या अतिक्रमणांना किंवा बांधकाम बांधकामांना मान्य मन, न्याय उच्च न्यायालयामध्ये स्थगिती आदेश नाहीत अशी चौदा अतिक्रमण आज कारवाई करण्यासाठी वनविभाग आणि पुरातत्व विभाग यांनी संयुक्त कारवाई केली त्याला पोलीस विभागाचे अधिकारी आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते